अरे तुझा जीव केवढा, तुझ्या हातातली कॅडबरी केवढी.
मामीने आणलंय का?
आ आ का हे खास संगमनेरवरनं मागवले मी पार्सल.
गेल्या वेळेस पण छान आणले.
तर इन्स्टावर आपला एक मित्र झाले, त्यांना मी म्हटलं मला हवं आहे, तर बघू रुद्र खोलतोय. तर सुप्रभात, good morning, Prashant Aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर महाराजांची पूजा करून झालेली आहे, आज शुक्रवार आहे, तर आपण असं साधं सोपं आवरलं आहे महाराजांचं. तर चला चहा नाश्ता करून घेऊयात. थोडं एडिटिंगचं लोड आहे तो कंप्लीट करूयात. काका आलेले आहेत, काकाचं काम चालू आहे. तर खटपट खटपट दरवाजा लाव, गेट लाव, गेट खराब झालं आहे ते गेटचं. आणि आईचा आज बड्डे आहे, तर तो आपण धनकवडीतच करणार आहे, कारण की छोटीचा पण बड्डे वर्षाच्या मुलीचा रितिकाचा, तो पण तिकडे सेलिब्रेशन करणार आहे. तर चला आवरून घेऊ, म्हणजे संध्याकाळी आपण लोड नको कामाचा. तर आज बऱ्याच दिवसांनी हेमंत आणि मी निवांत होतो, तर हेमंतचा मला फोन आला, भेटायला ये, बरेच दिवस झाला आपण भेटलो नाही, चहा वगैरे घेऊयात. मग आता निघालो चालत चालत हेमंतकडं. तर चला, तर चहा कॉफी घ्यायची झाल्यावर आम्ही पोचतो नेहमी कलाकार कट्ट्याला. हेमंत नेहमीप्रमाणे सांगतो कॉफी, त्याला कॉफी बरोबर आवडते आणि मला आवडतो चहा, पण तो सोबत असला की कॉफीच घ्यावी लागती. मग आली कॉफी, मग आम्ही कॉफी घेतली. बोलता बोलता त्याने सांगितलं की नवीन कॅमेरा घेतोय. म्हटलं अभिनंदन. आता तो म्हटलं आता बरेच दिवस झाले ह्या कॅमेराला पण, आणि आता नवीन कॅमेऱ्याची गरज आहे. म्हटलं सर्व मार्केटपेक्षा बाजीराव रोडच्या महावीर स्टोअरला मला स्वस्त भेटला कॅमेरा. म्हटलं एकच नंबर कॅमेरा आणायला गेलो की तर त्याचा व्लॉग बनवूयातच आपण. त्यानंतर तो म्हटला जरा भूक लागली, मग म्हटलं चल जोगेश्वरी मिसळला जाऊ, मस्तपैकी भेळ खाऊयात. मग आम्ही पोचलो जोगेश्वरी भेळला. तर तिथं गर्दी नव्हती बऱ्यापैकी. मग आम्ही सांगितली भेळची ऑर्डर आणि दोघांनी खाल्ली भेळ. मस्तपैकी आम्ही भेळ वगैरे खाऊन झाली आणि मी आता आलो घरी. तर आता अहमद गेला आणि माझे एक दोन चार दिवस झाले मी एक पार्सल मागितलं होतं संगमनेरवरनं. खास जरा इच्छा झाली अशा गोष्टी जरा कलेक्शन करावं. तर बघू आता आले. आई म्हटली, आई कुठे आहे ग? तर चला तुम्हाला दाखवतो काय पार्सल. हे खास संगमनेरवरनं मागवले मी पार्सल. तर इन्स्टावर आपला एक मित्र झाले, त्यांना मी म्हटलं मला हवं आहे, तर बघू रुद्र खोलतोय. तर खूपच पॅकिंग करून पाठवलं, त्यामुळे रुद्राला काही उघडत नव्हतं. मग मीच घेतलं मनावरती आणि आता खोलतोय. विशेष असं आहे नसेल पण तुमच्यासाठी, पण माझ्यासाठी विशेषच आहे, कारण मी आता हे ठरवले असं जरा कलेक्शन करायचं. तर असा विषय आहे हा.
एक रुपयाचा बंडल मागवला आहे, खऱ्या नोटांचा, खोट्या नाही आहेत, खऱ्या नोटा आहेत. आता हे कलेक्शनचा मला वेड लागलं आता, तर बघू आता.
पप्पाचा पूर्ण घे की व्हिडिओ, पप्पा तोंड नाही दिसतंय ना.
असं नियोजन चाललं आहे आमचं आता की दर महिन्याला किंवा जसं जमल तसं असं कलेक्शन करायचं छोट्या छोट्या गोष्टींचं.
हा तसं.
ओरिजिनल नोटा आहेत या. संगमनेरला नोटवाला म्हणून इंस्टाला सर्च करा, तर दादाकडे अशा सर्व बंडल भेटतात. नक्की त्याला इन्स्टा I डीला फॉलो करा, लाईक करा आणि ऑर्डर पण द्या. चला तर मग आता रुद्रला सोडतो मी धनकवडीत, कारण रिदूचा बड्डे आहे. तर रुद्राला तिथं सोडायचं आहे आणि वनिता आली की मग मी जाणार आहे. तर आईला पण न्यायचं आहे, पण आता आईला नेमकं डोकं दुखतंय ती म्हणते. आता बघूयात मग काय करायचं ते. चल त्याला तर सोडून येऊ. चल तर रुद्रला आपण इथंच सोडूयात, म्हणजे तो आता जाईल वरती बड्डेला आणि मग मी जात येतो थोड्या वेळाने परत. बाय मग, जा, Bye bye.
बाय.
काय बोलायचं आहे का? तर आता रिदूचा बड्डे आहे तर म्हटलं गिफ्ट घेतलंच पाहिजे काहीतरी, नाहीतर रुद्र खूप वरडल आम्हाला. आलो आता आम्ही गिफ्ट घेतलं आता छोटंसं. चल पोचलो आपण धनकवडीमध्ये. बहुतेक केक कट करून झालेला असेल. मी आता बरेच वेळ झाले आणि तशी वाट बघत होते केक कटिंगला. वनिता म्हटली घ्या केक करून कट करून. बघू बारकी काय करते, ती खुशच होईल आता बारकी.
असं डेकोरेशन केलं आणि आमची पाहिली ती.
मुलीचा बड्डे होता, तिला आपण हॅपी बड्डे करूया सर्व. हॅपी बर्थडे रिदू. रिदूने पार्टी नाही दिली पण, आणि ती आता तिचे गिफ्ट दाखवते काय काय गिफ्ट आले तिला. काय उघडते काय? हं, आ, हं. अगं बापरे, तोंड चेहरा का चाललाय असा? उघड. अरे तुझा जीव केवढा, तुझ्या हातातली कॅडबरी केवढी.
मामीने आणलंय का?
आ आ का गाणं म्हणतो का
गेल्या वेळेस पण छान आणले ना. छान आणलंय का मामीने गिफ्ट? बरं चल, जेते येते तर रुद्राला चॉकलेट देते. आत्ता दिलेलं आईने. पप्पा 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 द्या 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 द्या.
ते. तर बड्डे तर झाला आणि आता आलोय घरी. आता थोडंसं एडिटिंगचं काम आहे ते करून घेऊयात. चला तर मग आता वाजले साडे साडे बारा वाजलेत, बारा वाजून दहा मिनटं. तर घेतो एडिटिंग करून. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.